आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यामध्ये दहशत निर्माण करून गंभीर दुखापत करणारी आणि दरोडा टाकणारी टोळी तीन महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. दरम्यान नितीन भाऊसाहेब कदम, स्वप्नील रमेश बोरुडे, गणेश नामदेव आघाव, मिलिंद दत्तात्रय हरिश्चंद्रे यांनी एक गुन्हेगारी टोळी तयार करून त्यांचे टोळीचे गुन्हेगारी अस्तित्व टिकवण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत निरंतर राहण्यासाठी अग्निशस्त्रासह गैरकायद्याची मंडळी जमवून घातक शस्त्रांसह खुनाचा प्रयत्न करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून गंभीर दुखापत करणे, दरोडा टाकणे, दरोड्याच्या तयारीमध्ये असताना मिळून येणे, दुखापत करणे असे गुन्हे सराईतपणे केलेले असून दिवसेंदिवस टोळीची गुंडगिरी आणि गुन्हेगारी वृत्ती वाढतच चालली होती. टोळीमधील टोळी प्रमुख आणि सदस्यांनी सन दोन हजार पंधरा आणि दोन हजार सतरामध्ये सराईतपणे गुन्हे केलेले आहेत. त्यांच्याविरुद्ध प्रतिबंध कारवाई करून सुद्धा त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नाहीये. टोळीच्या सदर कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचं आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे टोळीनं केलेल्या गुन्ह्याबाबत कोणीही सर्वसामान्य नागरिक उघडपणे तक्रार, साक्ष अगर माहिती देण्यास पोलीस स्टेशनला येत नव्हतं. तसेच राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामधील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास आणि मालमत्तेच्या सुरक्षिततेसाठी या टोळीची दहशत कमी करण्यासाठी आणि त्यांचे गैरकृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी टोळी प्रमुख आणि टोळी सदस्य यांच्या विरुद्ध राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी जिल्हा हद्दीमधनं दोन वर्षांसाठी हद्दपार करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक तथा हद्दपार प्राधिकरण यांच्याकडे सादर केला होता. सदर प्रस्तावाची श्रीरामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांनी चौकशी करून शिफारस अहवाल सादर केला होता. सदर प्रस्तावाची सखोल चौकशी करून टोळी प्रमुख नितीन भाऊसाहेब कदम, टोळी सदस्य स्वप्नील रमेश बोरुडे तसेच गणेश नामदेव आघाव, मिलिंद दत्तात्रय हरिश्चंद्रे यांना अहिल्यानगर जिल्ह्यामधनं तीन महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आले आहे असे आदेश पारित करण्यात आलेत. यामधील टोळी प्रमुख आणि टोळी सदस्य यांच्यावरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विविध दहा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. जिल्ह्यामध्ये संघटितपणे गुन्हे करणाऱ्या टोळीचा बिमोड करण्यासाठी जिल्ह्यातील शरीराविरुद्ध, मालाविरुद्ध, गोवंशीय कायद्यान्वये, भारतीय हत्यार कायद्यान्वये तसेच वाळू चोरीचे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगार इसमांच्या टोळीची माहिती संकलित करून त्यांच्याविरुद्ध हद्दपारीची कारवाई करण्यात येत आहे. तसेच आणखी गुन्हेगारांचे टोळीची माहिती संकलित करण्याचं काम सुरू आहे. त्यांच्या विरुद्ध देखील हद्दपारीची कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.